नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 11 मार्च 2025. महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे बार्शी, आवक आलेली आहे 180 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपयाचा, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7250 रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा, आवक आलेली आहे 2100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6680 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7045 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7305 रुपये. पुढील बाजार समिती मुरुम, आवक आलेली आहे 250 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7066 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर, आवक आलेली आहे 10 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6850, सर्वसाधारण दर मिळाला 6850 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6915 रुपये. पुढील बाजार समिती अकोला, आवक आलेली आहे 1598 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7550 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7550 रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक आलेली आहे 5670 क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला 6850 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7087 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7325 रुपये.